Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
देशाला समाजवाद शिकवण्यासाठी बॅरिस्टर नाथ पै यांचं मोठं योगदान आहे. कर्नाटकच्या तावडीतून सीमाभागाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, बेळगावसह सीमाभाग महाराष्ट्रात आला पाहिजे हे नाथ पै यांचं स्वप्न होतं आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व ताकद एकवटणं गरजेचं आहे. तेव्हाच खऱ्या अर्थानं नाथ पै यांना आदरांजली मिळेल असं सांगत नाथ पै यांच्या नावानं आंतरराष्ट्रीय युनिव्हर्सिटी सुरू करणं हे आपलं स्वप्न आहे आणि यासाठी सावंतवाडी येथे मुबलक जागा उपलब्ध असल्याची घोषणा ज्येष्ठ संपादक किरण ठाकूर यांनी केली. पाहूयात.
लोकसभा ही सर्वोच्च न्यायालय, त्यामध्ये नाथ पैंनी भूमिका घेतली. लोकसभा सर्वोच्च हे लक्षात ठेवा. आणि बेळगावच्या जनतेच्या ऋणात मुक्त होऊ इच्छितो असं शेवटचं भाषण बेळगावला केलं. हुतात्मा दिनाला अभिवादन करण्यासाठी बॅरिस्टर नाथ पै आले होते. 17 जानेवारी हुतात्मा दिन, मुंबई पाठोपाठ बेळगावचं हुतात्म्य आहे संयुक्त महाराष्ट्राच्या उभारणीसाठी. आज संयुक्त महाराष्ट्र झाला, त्यापासून आमची फारकत झाली बेळगाव कारवारची. तर ती फारकत दूर करण्यासाठी नाथ पैंनी अखंड मृत्यूपर्यंत प्रयत्न केले, अनेकदा प्रयत्न केले. इंदिरा गांधींनी त्यांना काही आश्वासन दिलं नाही. बारम सुखटणकर, सायनाक आणि त्या ठिकाणी पुंडलिकजी कातकडे गेले होते, आचार्य अत्रेंना भेटले, तर ते सेनापती बापटांना आशीर्वाद घ्यायला गेले. सेनापती बापट म्हणाले, माझा मृत्यू आला तर चालेल, संयुक्त महाराष्ट्रासाठी मी देह त्याग करायला तयार आहे. आणि त्याप्रमाणे त्यामधनं नाथ पैंना आणि यशवंतराव चव्हाणांनी मध्यस्थ घातलं आणि इंदिरा गांधीकडनं लेटर घेतलं की लोकेच्छा प्रमाण धरून प्रश्न सोडवण्यात येईल. पण त्यातनं महाजन कमिशन निर्मिती झाली आणि महाजननी अहवाल कर्नाटकच्या बाजूने दिला आणि त्याचं दुःख नाथ पैंना फार होतं. आणि म्हणून नाथ पैंनी लोकसभेत अनेक वेळा चर्चेची मागणी केली. इंदिरा गांधी म्हणाल्या, चर्चा करू नका, कारण दुसरं कमिशनच नेमता येणार नाही. इतकं त्याबद्दल पानापानात अंतुले, बॅरिस्टर अंतुले यांनी चिरफाड करणारं पुस्तक लिहिलं आहे. आणि नाथ पैंनी लोकसभेत चिरफाड केली आणि 1969 साली शेवटच्या दिवशी लोकसभेत हा प्रश्न उपस्थित केला. इंदिरा गांधींनी पटलावर मांडला, पंतप्रधानांचा ठराव म्हणून मांडला गेला कर्नाटकचा विरोध असताना. आणि त्या ठिकाणी नंतर निवडणुका लागल्या. नाथ पैच्या विरुद्ध शिवरामराजे भोसलेंना उभं केलं, याची खंत त्यांना होती आणि त्यांनी खंत माझ्या वडिलांकडे बोलून दाखवली. त्या दिवशीचं मी एक 2 मिनिटात वर्णन करतो की माझ्या वडिलांनी मला पाठवलं भाऊपैच्या घरात, त्या ठिकाणी नाथ पै जागे आहेत काय बघून ये. तर मी गेलो तर तो परिसरात फिरत होता. भाऊ पै मला म्हणाला की नाथ पै विश्रांती घेत आहे, तर ते आता भेटणार नाहीत, सभेच्या ठिकाणीच भेटतील. मग माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी विचारलं, माझे वडील अध्यक्ष होते सभेचे, की नाथ पै तुम्ही झोपला होता का, मला काही बोलायचं होतं. ते म्हणाले मी झोपलो नव्हतो, मला डॉक्टरनी गुंगीचं इंजेक्शन देऊन पाठवलं होतं आणि म्हणून मला गुंगीत होतो, असं त्यांनी त्या सभेत उल्लेख केला. आणि त्या सभेतच बेळगावच्या जनतेच्या ऋणातनं मी मुक्त होऊ इच्छितो आणि पुढच्या लोकसभेच्या ठिकाणी मी हा प्रश्न सोडवतो. आणि त्याच दिवशी बाहेर येताना चर्चा होती, नाथ पै असं काय बोलले, खरंच आता प्रश्न सुटणार आहे, लोकसभेत निवडून येणार आणि आमचा प्रश्न सोडवणार. आणि 12 वाजता 12:30 वाजता त्यांचं निधन झालं. लाखो लोक आले होते, नाथ पैंचे सहकारी अनेक, त्या ठिकाणचे जयानंद म्हटकर वगैरे सगळेच आले होते आणि फार मोठी मिरवणूक निघाली, अंत्ययात्रा. ते नाथ पैंचं वैशिष्ट्य म्हणजे 2 मिनिटात सांगतो, श्रीमती इंदिरा गांधी वारंवार त्यांचा सल्ला घेत. गोव्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यात त्यांचा मोठा वाटा होता. पंडित नेहरूंना त्यांनी नाथ पैंनी भाग पडलं होतं. गोव्यात भाऊसाहेब बांदोडकर यांना मुख्यमंत्री करण्यात त्यांचा पुढाकार होता नाथ पैंचा. मग शशिकलाताईचा सत्कार होता, कोणीतरी सांगितलं भाऊसाहेब बांदोडकर, ते म्हणाले त्यांनी करेक्ट केलं, नाथ पैंमुळे भाऊसाहेब बांदोडकर मुख्यमंत्री गोव्याचे झाले आणि स्थिर सरकार त्यांना मिळालं. गोव्याचे त्या ठिकाणी दिल्लीतले राजदूतच समजायला हरकत नाही. भाऊसाहेब बांदोडकर हे दरवर्षी न चुकता बेळगावला यायचे, 3 वेळा यायचे. लोकसभा संपली, दुसरी लोकसभा आणि तिसरी लोकसभा, पावसाळी अधिवेशन संपलं की बेळगावला यायचे. त्या ठिकाणी भाऊसाहेब बांदोडकर यायचे आणि त्या ठिकाणी चर्चा वेगवेगळ्या विषयावर होतात, जगाच्या राजकारणावर, सामाजिक कार्यावर चर्चा व्हायची. नाथ पैंची काही लोक खासदार थट्टा करायचे, एकदम आंतरराष्ट्रीय प्रश्नावर बोलतात आणि दुसऱ्याच मिनिटावर बेळगावचे क्षुल्लक प्रश्नावर का बोलतात? तर नाथ पै म्हणायचे, प्रत्येक प्रश्नाकडे न्यायाच्या भूमिकेतनं बघतो, लोकशाहीच्या भूमिकेतनं बघतो आणि या सीमा प्रश्नात न्यायाची भूमिका आहे आणि लोकशाहीची भूमिका आहे आणि म्हणून मी हे मांडतो. प्रत्येक असे छोटे छोटे प्रश्न सुटल्यामुळे देशाची लोकशाही बळकट होणार आहे, हे नाथ पैंचे विचार सर्वार्थाने लोकशाही बळकट करायला होतात. 1967 सालची एक आठवण सांगतो. परदेशी पाहुण्यांना बेळगावला घेऊन आले होते नाथ पै. नाथ पै कोकणात निवडून येत असले तरी मतदार हे बेळगावचे होते, हे आवर्जून सांगतो. लोकसभेला कुणी देशात उभं राहू शकतं आणि ते बेळगावचे मतदार होते. महाराष्ट्र एकीकरण समितीला मत घालायला ते आवर्जून यायचे आणि त्या ठिकाणी आम्ही बूथ सजवला होता, मी लहान होतो आणि त्यावेळेला मी बघितलं, त्यांनी थाप मारली आणि सांगितलं की चांगलं केलंय बूथ, सजवलाय बूथ. त्यांच्यामध्ये एक गुण होता की सगळ्यांचं कौतुक करायचे. तुझ्यासारखी भजी बनवणारी बाई मी बघितली नाही, तुझ्याकडे चहा, झोपडीत जाऊन चहा कोकणीत भाषेत बोलायचा. हेअर कटिंग सलून होतं आमच्याकडे, तिथे शंकरराव कदम म्हणून एक सामाजिक कार्यकर्ते होते. मी आंतरराष्ट्रीय ठिकाणी सलून बघितले पण तुझ्यासारखा हेअर कटिंग सलूनवाला मी बघितलेला नाही, असं कौतुक करायचे. ड्रायव्हरचं सुद्धा कौतुक करायचे आणि त्यामुळे प्रत्येकाच्या हृदयात होते. कोकणच्या वासियांचा हृदयातला हा नेता कोकण रेल्वेचा पाठपुरावा केला. कोकणात आपत्ती काळात सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या साठी, जनतेसाठी धावून आले. चाकरमानीच्या पैशावर अवलंबून असतात लोक आणि म्हणून स्वतःच्या मिळकतीतनं 10 रुपयाची, 20 रुपयाची, 30 रुपयाची अशी मनी ऑर्डर करायची प्रत्येकाला. हे गुण घेतले पाहिजेत. गोरगरिबाच्या झोपडीत जाऊन भाकरी चहाचा आस्वाद घेणारे सर्वसामान्य नेता कसा असावा आदर्श उदाहरण. नेहरूंची त्यांची मैत्री पक्षातीत होती. नेहरूंची हसत खेळत फटफजिती करणारा हा नेता होता. लाल बहादूर शास्त्रींना पाकिस्तानवर प्रतिहल्ला करा असा सांगणारा नेता होता. नाहीतर आक्रमणच स्वीकारली भारताने आत्तापर्यंत. पहिल्यांदा लाल बहादूर शास्त्रीच्या काळात भारताने पाकिस्तानवर आक्रमण केलं, हे सत्य आहे. लोकसभेत व्यक्तिगत टीका करत नसत, ते व्यक्तीच्या धोरणावर टीका करत असतात. मधु लिमये व्यक्तीवर टीका करत, पण हे व्यक्तीच्या धोरणावर टीका करायची. मी बरंच बोललो, माफ करा, पण नाथ पैंना मी प्रणाम करतो आणि नाथ पैंचं स्मारक पहिला दुसरं हे पूर्ण केलं मधु दंडवते कोकण रेल्वेचं स्वप्न, पण पहिलं स्वप्न अजूनही साकार झालेलं नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या शक्ती एकवटल्या गेल्या तर हे शक्य आहे. पंतप्रधानांच्या घरात जाऊन बसलं पाहिजे सगळ्या शक्तींनी. आणि हे खरं स्मारक जर करायचं असेल तर बेळगाव कारवारला स्वातंत्र्य मिळवून दिलं पाहिजे, महाराष्ट्रात समावेश झाला पाहिजे आणि नाथ पैंचं खरं स्मारक हे उभं केलं पाहिजे, ही जनतेची इच्छा आहे. महाराष्ट्रातल्या नेत्यांना मी सांगतोय, महाराष्ट्राचं पाणी दिल्लीला दाखवा आणि त्याच वेळेला हा प्रश्न सुटेल. स्टेक लावा, स्टेक लावा. नारायणराव राणे मुख्यमंत्री झाले तेव्हा नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही म्हणालो, तर त्याची आठवण पुन्हा करून देतो. तर महाराष्ट्राची शक्ती दिल्लीला दाखवून द्या आणि आमचा प्रश्न सोडवा. हे नाथ पैंचं खरं स्मारक बनेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.